नामदार छगन भुजबळ यांच्या वाढदिवसानिमित्त भुजबळ फार्म येथे भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. अभिष्टचिंतन स्थळी छगन भुजबळ यांचे आगमन होताच खैरे बंधूंनी ढोलताशांच्या गजरात छगन भुजबळ यांचं जंगी स्वागत केलं. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांच्या वतीनं छगन भुजबळ यांच्या विशेष सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले.
आज आदरणीय भुजबळ साहेबांचा सतरावा वाढदिवस, त्यानिमित्त आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून इथे सालाबादप्रमाणे एक मोठा हार घालून, खरं तर तसं तर हा वाढदिवस आम्ही ज्ञानाचा हे करणार होतो. त्याच पद्धतीने इथं विविध पुस्तकं आम्ही जमा केलेले आहे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून, तेही आम्ही आदरणीय भुजबळ साहेबांना देणार आहे. आणि भुजबळ साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साहेब, तुम्ही असं दीर्घ आयुष्य हे निरोगी व उत्तम राहो हीच आमची प्रार्थना.
दिलीप खैरे आणि खैरे कुटुंब भुजबळांचे निष्ठावंत समर्थक मानले जातात. सत्ता असो की नसो, पद असो की नसो, दिलीप खैरे आणि अंबादास खैरे हे सदैव भुजबळांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. म्हणूनच खैरे कुटुंबियांनी छगन भुजबळ यांच्या जन्मदिनी आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे नियोजन केले. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.